नमस्कार मित्रांनो, Aapli Mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने लेक लाडकी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेविषयी काय पात्रता आहे, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, त्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात, त्याविषयी काय कार्यपद्धती आहे, निकष काय आहेत, याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करता अजिबात विसरू नका. चला मग आपण व्हिडिओकडे वळूया.
30 ऑक्टोबर 2023 रोजीचा महिला व बाल विकास विभागाचा राज्यात मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत खाली आल्यानंतर बघा, मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी राशन कार्ड धारक कुटुंबामध्ये मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील. या अंतर्गत शासन निर्णय काय घेण्यात आला बघा. माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आता या योजनेचे उद्दिष्टे बघा खालीलप्रमाणे काय सांगण्यात आले आहेत. याचा मुद्दा क्रमांक 1, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, तसेच कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा मुद्दा बघा, सदर योजना अंतर्गत खालील अटी व शर्ती व त्याकरता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, 11वीमध्ये 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येईल. या योजनेच्या अटी व शर्तीसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. बघा, यामध्ये पहिली अट, ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा 2 मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. तिसरा मुद्दा, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन करणे आवश्यक आहे.
चौथा मुद्दा, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. यामधला पाचवा मुद्दा बघा, लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. नंतर लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यामध्ये आवश्यक आहे. लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 1 लाखापेक्षा जास्त नसावी. या योजनेसाठी काय काय कागदपत्रे लागतात बघा. पहिलं कागदपत्र लागते लाभार्थी याचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, याबाबत तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थ्याचे आधार कार्ड प्रथम वेळी ही अट शिथिल करण्यात राहील. त्यानंतरचा पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी हे दोन्हीपैकी कोणतेही रेशन कार्ड त्याची साक्षांकित प्रत लागेल. त्यानंतर मतदानाचे ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान यादीत नाव असल्याचा दाखलासुद्धा आवश्यक आहे. त्यानंतरचे कागदपत्र बघा, संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला लागेल किंवा बोनाफाईडसुद्धा चालेल. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र याचीसुद्धा आवश्यकता लागेल. अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबतचे लाभार्थीचे स्वघोषणापत्र या ठिकाणी चालू शकेल. त्यानंतर या योजनेची कार्यपद्धती कशी असेल बघा. या योजनेच्या लाभासाठी मुलींच्या पालकांनी 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर मुलीचा जन्म झाल्यास संबंधित ग्रामीण अथवा नागरिक क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलींच्या जन्माची नोंदणी केल्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेकडे या शासन निर्णयासोबत परिशिष्ट नमूद केलेल्या आवश्यक त्या कागदपत्रासह विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. सदर परिशिष्टामध्ये आवश्यकतेनुसार काही सुधारणा करणे गरजेचे असल्यास त्याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई व त्यांचे स्तरावरून सुधारणा करण्यात याव्यात. या योजनेसाठी जे काही अर्ज लागतील ते अर्ज राज्यातील प्रत्येक ग्रामीण व नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, विभागीय उपायुक्त महिला व बालविकास यांच्या कार्यालयामध्ये उपलब्ध असतील. अंगणवाडी सेविकेने संबंधित लाभार्थ्याकडून अर्ज भरून घ्यावा. गरजेप्रमाणे लाभार्थ्यास अर्ज भरण्यास मदत करावी आणि सदर अर्ज अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांच्याकडे सादर करावा. त्यानंतर बघा, अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांनी सदर अर्जाची छाननी तपासणी करून प्रत्येक महिन्याला नागरी व ग्रामीण क्षेत्रातील बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच संस्थांमधील अनाथ मुलींच्या बाबतीत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी एकत्रित यादी जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद यांना, तर मुंबई शहर व मुंबई उपनगर क्षेत्राच्या बाबतीत नोडल अधिकारी यांना मान्यतेसाठी सादर करावी.
जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद किंवा नोडल अधिकारी यांनी योग्य ती छाननी करून यादीस मान्यता देऊन आयुक्तालयास सादर करावी. अनाथ मुलींना लाभ मिळण्याबाबत अर्ज सादर करताना महिला व बालविकास विभागाच्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून देण्यात आलेले अनाथ प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. जर मित्रांनो या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर ही त्रुटी अर्ज मिळाल्यापासून 15 दिवसाच्या आत पूर्तता करण्याचे अर्जदाराला लेखी कळवण्यात यावी यासुद्धा सांगितले आहे. तसेच अर्जदाराने एका महिन्याच्या आत कागदपत्राची पूर्तता करून परत दाखल करावा. जर अर्जदार विहित मुदतीत जर अर्ज दाखल करू शकला नाही तर त्याला 10 दिवसाची मुदत वाढसुद्धा देण्यात यावी असं सुद्धा या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे. अशाप्रमाणे 2 महिन्याच्या आत ही प्रक्रिया संपूर्णपणे पार पाडणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे जे काही योजना आहे या योजनेकरता जे काही लाभ देण्यात येणार आहेत याची संपूर्ण नोंदणी ही ऑनलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांनी करावी. तसेच लाभार्थ्याचे अर्ज व सर्व कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करावीत. यामध्ये अंगणवाडी सेविकेचे व पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकेचे काय कार्य आहे ते सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. या योजनेची जी काही पात्रता पडताळणी आहे त्याची जबाबदारी ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांची राहील. तसेच लाभार्थ्याच्या पात्रतेची खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा आणि सक्षम अधिकारी यांनी यावर नियंत्रण ठेवावे. तसेच मित्रांनो, खालीलप्रमाणे जे काही अंगणवाडी सेविका आहे, पर्यवेक्षिका आहे किंवा मुख्य सेविका आहे यांच्या जबाबदाऱ्या या टेबलमध्ये सांगण्यात आल्या आहेत. बघा त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत. ग्रामीण भाग असेल तर ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांनी अर्जाची स्वीकृती करावी. तसेच नागरी भागामध्ये अंगणवाडी सेविका आणि मुख्य सेविका यांनी स्वीकृती करावी. तसेच अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे पाठवण्याची जबाबदारी ही संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण आणि नागरी यांची दोघांची राहील. तसेच अंतिम मंजुरी देण्यासाठी संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास तसेच मुंबई शहर व इतर मुंबई उपनगराच्या बाबतीत नोडल अधिकारी असतील. त्यानंतर पोर्टलची संपूर्ण जबाबदारी, संचालन, अद्ययावत इत्यादीबाबत राज्य कक्ष प्रमुख यांची जबाबदारी राहील. मित्रांनो, हे जे काही अर्ज आहे हे अर्ज अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक किंवा मुख्य सेविका यांनी हे जे अर्ज आहे हे अर्ज लाभार्थ्यांना लाभ मिळेपर्यंत स्वतःजवळ जतन करून ठेवण्यात यावी असे यामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, शासन निर्णयाच्या खाली आल्यानंतर या ठिकाणी जो काही अर्ज आहे तो अर्जसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा अर्ज संबंधित अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका यांच्याकडे देण्यात यावी. तर अशा प्रकारे हा अर्ज आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची जी काही लिंक आहे ती लिंक आम्ही खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून हा शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.
तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला खालील कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.